नमस्कार, द एन्काउंटरच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याला माहिती आहे की नुकताच म्हणजे एक ऑगस्टला सर्वोच्च न्यायालयाने आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा एक निकाल दिलेला आहे. हा निकाल अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि भारताच्या एकूण राजकीय आणि सामाजिक व्यवस्थेवर दूरगामी परिणाम करणारा हा निर्णय. आपण आज या संदर्भात प्राध्यापक नितेश नवसागरे यांच्याशी बोलतोय. नितेश नवसागरे यांचा कायद्याचा खूप मोठा अभ्यास आहे, घटनेचा अभ्यास आहे आणि या संदर्भात ते वेळोवेळी लिहित असतात, त्यांचे व्याख्यानही होत असतात. तर आपण आता थेट त्यांच्याशीच बोलूया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, तुम्हाला माहितीच आहे की हा आत्ताचा जो निकाल आहे तर तो निकाल नेमका कसा आला, म्हणजे कोणत्या पार्श्वभूमीतून आला आणि तो निकाल नेमका काय निकाल आहे?
एकोणीसशे पंच्याहत्तर साली पंजाब राज्याने तिथे अनुसूचित जातींसाठी पंजाब राज्यामध्ये पंचवीस टक्के आरक्षण होतं. त्या पंचवीस टक्क्यामधलं पन्नास टक्के आरक्षण हे मजहबी शीख आणि वाल्मिकी समाजाला दिलं. आता हे प्रकरण बरेच वेळ चालू होतं. त्याचप्रकारे आंध्र प्रदेशने मग पुन्हा त्यांच्या इथे माला मादिगांसाठी वेगळं आरक्षण दिलं. आता हे आरक्षणाला दोन हजार चार साली सुप्रीम कोर्टामध्ये पाच न्यायाधीशांच्या खंडपीठाने ई व्ही चिन्नय्या या निकालपत्रामध्ये, या निवाड्यामध्ये सांगितलं की अनुसूचित जातीमध्ये वर्गीकरण करता येणार नाही. एकदा असं झाल्यामुळे ह्या निकालाचा आधार घेत मग नंतर पंजाब राज्यामधलं जे वर वर्गीकरण होतं ते पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाने हे घटनाबाह्य आहे एकोणीसशे पंच्याहत्तरचं वर्गीकरण असा निवाडा दिला. या निवाड्यानंतर मग पुन्हा पंजाबने एक नवीन कायदा बनवला ज्याच्यामध्ये पुन्हा पन्नास टक्के आरक्षण अनुसूचित जातींमधलं पन्नास टक्के आरक्षण हे मजहबी शीख आणि वाल्मिकींना दिलं. त्याला पुन्हा चॅलेंज करण्यात आलं आणि ह्या पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाने त्याला खारिज केलं. त्याच्यानंतर ही जी अपील आहे ती सुप्रीम कोर्टामध्ये आली. सुप्रीम कोर्टामध्ये ही अपील आहे ही तीन राज्यांच्या खंडपीठा म्हणजे state of Punjab versus Devendra Singh, मग स्टेट ऑफ पंजाब हे अपीलमध्ये गेलं. एकदा अपीलमध्ये गेल्यानंतर ते तीन न्यायाधीशांच्या खंडपीठाकडे होतं. आता लक्षात घ्या, ई व्ही चिन्नई ही पाच न्यायाधीशांचं खंडपीठ आहे, हे तीन न्यायाधीशांच्या खंडपीठाकडे आहे. त्यावेळेस त्याने सांगितलं की आम्हाला असं वाटतं की ई व्ही चिन्नय्याचा जो निवाडा आहे तो बरोबर नाही आहे आणि म्हणून तो जरा मोठ्या घ नाही संविधानिक प्रश्न निर्माण झाले आहेत आणि म्हणून ह्याच्याहून मोठ्या एका खंडपीठाकडे पाठवलं पाहिजे, म्हणून त्यांनी पाच न्यायाधीशांच्या खंडपीठाकडे पाठवलं. दोन हजार वीस साली अरुण मिश्रा यांच्या अध्यक्षतेखालच्या पाच न्यायाधीशाच्या खंडपीठाने असं असं सांगितलं की आम्हाला असं वाटतं की ई व्ही चिन्नय्याचा निर्णय हा बरोबर नाही आहे आणि म्हणून एका मोठ्या खंडपीठाने त्याचा निर्णय करावा आणि म्हणून सात न्यायाधीशांच्या खंडपीठाकडे ते पाठवण्यात आलं. आणि मग न्यायमूर्ती चंद्रचूड, सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखालच्या ह्या खंडपीठाने सहा विरुद्ध एक असा निकाल दिला आणि त्यांनी असं सांगितलं की अनुसूचित जाती आणि अनुसूचित जनजाती ह्यांच्यामधलं वर्गीकरण जे आहे हे करता येऊ शकतं आणि म्हणून ई व्ही चिन्नय्या दोन हजार चार साली जो निर्णय झाला होता तो चुकीचा आहे. आता ह्या निवाड्यामध्ये हा इथपर्यंत आल्यानंतर ह्याचे कारणं काय दिलेले आहेत, हे कशामुळे झालं आणि असहमतीचा निवाडा देत असताना बेला त्रिवेदी यांनी काय म्हटलं, तर आपण थोडंसं असं बघितलं तर न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी स्वतःसाठी आणि मनोज मिश्रा यांच्यासाठी निवाडा दिला, भूषण गवई यांनी स्वतंत्र निवाडा दिला, विक्रमनाथ आणि स स सतीशचंद्र शर्मा यांनी एक एक पानाचे सहमतीचे निवाडे दिले, पंकज मित्तल यांनी एक निवाडा दिला आणि बेला त्रिवेदी यांनी असहमत निवाडा दिला. ह्या सगळ्यांमध्ये महत्त्वपूर्ण जे आहेत हे तीन निवाडे आपण बघितले पाहिजेत. एक आहे न्यायमूर्ती चंद्रचूडांचा, दुसरा भूषण गवईंचा आणि तिसरा बेला त्रिवेदींचा. पंकज मित्तल यांचा जो निवाडा आहे तो तसा म्हटला तर एका मुद्द्यापुरताच जास्त आपल्याला चर्चेमध्ये येऊ शकतो, तो क्रिमिनलच्या संदर्भात ते बोलते तेव्हा, पण बाकीच्या मुद्द्यांमध्ये ते महत्त्वाचं आहे. चंद्रचूड असं म्हणतात की अनुसूचित जातीमध्ये वर्गीकरण करता येईल का? आता हे आपल्याला म्हणजे दर्शकांना एक लक्षात घेतलं पाहिजे की अनुसूचित जाती म्हणजे नेमकं काय. तर अनुसूचित जाती म्हणजे ज्यांना भारतीय राज्यघटनेने सेक आर्टिकल थ्री सिक्स्टी सिक्समध्ये असं सांगितलेलं आहे की अनुसूचित जाती घोषित ज्या कोणत्या होतील तर ज्या जाती ज्या आर्टिकल थ्री फॉर्टी वनमध्ये अनुसूचित जाती अशा डिक्लेअर आहेत. आता त्या कोणत्या आहेत तर राष्ट्रपती हे कोणचीही जात, कोणचीही जमात किंवा कोणताही रेस रेस कास्ट आणि ऑर सेक्शन ऑफ it ह्यांना अनुसूचित जाती असं ठरू शकतात. आता थोडा ह्याचा इतिहास बघणं गरजेचं आहे. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यामध्ये सर्वात पहिल्यांदा अनुसूचित जाती हा ही सूची, जातींची एक सूची ही एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यामध्ये आली. ही कायद्यामध्ये का आली तर त्याच्यापूर्वी एकोणीसशे एकोणीस साली साऊथबोरो कमिटीने सांगितलं की ज्यांच्याशी अस्पृश्यता पाळली जाते त्या लोकांना आपण डिप्रेस क्लास म्हटलं पाहिजे. त्यांचा एक अभ्यास झाला, देशभराचा अभ्यास झाला, सेन्ससमध्ये अभ्यास झाला आणि ज्या समाजासोबत अस्पृश्यता पाळली जाते त्यांची एक सूची बनली आणि त्या सूचीला एकोणीसशे पस्तीस कायद्यामध्ये that is a schedule सूची ऑफ कास्ट हे कोणत्या जाती आहेत, ज्या अस्पृश्य जाती आहेत. आणि त्याच प्रकारे ज्या आदिवासी जाती होत्या त्यांना अनुसूचित जमाती अशी सूची बनली. आता संविधान असं म्हणतं की ह्याच्यामध्ये कोणताही बदल करायचा असेल तो बदल करण्याचा अधिकार राष्ट्रपतींना नाही, तर पार्लमेंटने केला पाहिजे. म्हणजे पार्लमेंटने ह्याच्यामध्ये बदल केला तर एखादी जात आणता येते किंवा काढता येते. ई व्ही चिन्नय्याने असं सांगितलेलं आहे की तुम्हाला राज्य सरकारांना अशा प्रकारे उपवर्गीकरण करून ह्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचं उपवर्गीकरण करून कोणत्याही प्रकारची जी आहे ती बदल करता येणार नाही. तुम्ही असा जर बदल केला तर तो राष्ट्रपतींनी अधिसूचित केलेल्या सूचीमध्ये अनु सूचीमध्ये तो बदल करणं होईल आणि तो संवैधानिकरित्या बरोबर राहणार नाही. आता चंद्रचूडांचं म्हणणं काय झालं माहिती आहे का? ते असं म्हणतात की अनुसूचित जाती हा एक संघ वर्ग आहे का? आणि ते ठरवण्यासाठी ते असं म्हणतात की अनुसूचित जाती जर का आपण दुसऱ्या सवर्ण जातींच्या सोबत कम्पेअर केलं तर तो एक संघ वर्ग आहे, परंतु त्या स्वतःमध्ये ते एक संघ वर्ग आहेत का? आणि त्यांचं असं म्हणणं आहे की अनुसूचित जातीमध्ये अनेक जाती येतात आणि त्या जातीसुद्धा एक दुसऱ्यासोबत अस्पृश्यता पाळतात. आणि हे सांगण्यासाठी त्यांनी असं सांगितलं, त्यांनी आधार कोणता घेतला तर गुजरातमध्ये एक अभ्यास झाला होता आणि त्या अभ्यासात दाखवतो की एक अनुसूचित जात दुसऱ्या जातीसोबत अस्पृश्यता पाळते. ते असं म्हणतात की जर का एक जात दुसऱ्यासोबत अस्पृश्यता पाळत असेल तर ती एक संघ जमात नाही आहे, ते एक संघ होमोजिनियस वर्ग नाही आहे.
हम्म.
आणि जर का तो होमोजिनियस वर्ग नसेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला विभाजन करता येतं. आता येतं.
करता येतं.
आता एकदा त्यांनी असं सांगितलं की आपल्याला विभाजन करता येतं, मग पुढचा मुद्दा असा आहे की विभाजन कोणत्या निकषावरती करायला पाहिजे?
हम्म, हम्म.
मग निकष ते ठरवत असताना चंद्रचूड असं म्हणतात की तुम्ही हा निकष ठरवला पाहिजे, तर त्याच्या वेळेस ते भारतीय राज्यघटनेचा अनुच्छेद पंधरा चार आणि सोळा चार ह्या दोघांचा आधार घेतात. अनुच्छेद सोळा चारमध्ये असं म्हटलेलं आहे की ज्या समूहाचं राज्याच्या प्रशासनामध्ये सहभाग नाही आहे, ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन नाही आहे, त्या समूहाला तुम्ही आरक्षण दिलं पाहिजे.
हम्म, हम्म.
बरं, हे कुठे आहे? हे नोकऱ्यांमध्ये आहे. त्यांनी तो मुद्दा तिथून उचलला आणि त्यांनी सांगितलं की ज्या जातींचा सहभाग नसेल, ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन नसेल, त्यांचा आपण वेगळा वर्ग बनवला पाहिजे आणि मग अशा प्रकारे वर्गीकरण केलं पाहिजे. हा वर्गीकरणाचा निवाडा आहे चंद्रचूडांचा. अनेकांनी त्या मुद्द्यावरती स्वीकारलेले आहे. बेला त्रिवेदींचं मत असं आहे की तुम्ही हे जे करताय ते बरोबर नाही आहे. त्यांनी मुद्दे दोन दिलेले आहेत. एक मुद्दा असा दिलेला आहे की एक तर चिन्नया हे पाच न्यायाधीशांचं खंडपीठ होतं आणि ते बरोबर त्यांनी निर्णय दिला होता. तीन न्यायाधीशा खंड खंडपीठाला हा अधिकारच नाही आहे की त्यांनी सांगावं की हा निर्णय बरोबर वाटत नाही, तो तुम्ही आता पाच न्यायाधीशाकडे पाठवा.
हम्म, हम्म.
बरं, पाच न्यायाधीशा खंडपीठाने जेव्हा सात न्यायाधीशांकडे पाठवला तेव्हाही हे बरोबर नाही आहे सांगणं, कारण तुम्ही कोणतेच कारणं दिले नाही, तुम्हाला असं का वाटतं चिन्नयाचा निर्णय चुकीचा आहे?
हम्म.
ते असं म्हणतात की वीस वर्षापासून जो निर्णय सेटल्ड लॉ आहे तो तुम्ही का बदलला? हा पहिला प्रश्न ते विचारतात. दुसरा प्रश्न ते असं म्हणतात की राष्ट्रपतींच्या यादीमध्ये बदल करण्याचा अधिकार राज्याला नाही आहे.
भारतीय राज्यघटनेची सातवी सूची जी आहे त्या सातव्या सूचीमध्ये तुम्ही जर का बघितलं, राज्याचे कायदे बनवण्याचा जो अधिकार आहे किंवा बाकीचा जो अधिकार आहे त्याच्यामध्ये असा करण्याचा अधिकार नाही आहे. मग चंद्रचूडांनी तो अधिकार कुठे वाचला, तर राज्यघटनेमधील अनुच्छेद पंधरा चार आणि सोळा चार.
हम्म.
अनुच्छेद पंधरा चार आणि सोळा चार काय आहेत की राज्याला आरक्षण देण्याची मुभा आहे. आरक्षण देण्याची मुभा असणं वेगळं आणि वर्गीकरण करणं वेगळं.
हम्म.
तुम्ही वर्गीकरण जे केलेलं आहे ते चुकीचं आहे, राज्याला त्याचा अधिकार नाही, असा बेला त्रिवेदींचा मुद्दा आहे.
म्हणणं आहे.
आता मुद्दा असा आहे की बेला त्रिवेदींनी असहमतीचं मत दिलेलं आहे, चंद्रचूड आणि मित्तल ह्यांनी एक वेगळं मत दिलेलं आहे. दुसरा एक जो मुद्दा आला तो होता क्रिमिलेअरचा.
हम्म, हम्म.
चंद्रचूड त्याच्याबद्दल मौन पाळतात, मित्तलांच्या ह्याच्यामध्ये ते येत नाही आणि बेला त्रिवेदीचं असहमतीचं मत आहे.
हम्म.
मग हा मुद्दा मांडतो कोण, मांडतात कोण?
म्हणजे क्रिमी लेअरच्या बद्दल असहमतीचं मत आहे.
त्यांचं खरं म्हणजे त्याच्यावर बोललेच नाही, ते म्हणतात वर्गीकरणच करता येत नाही, क्रिमिलेअरचा मुद्दाच नाही आहे, म्हणून ते असहमतीचं मत आहे त्यांचं.
हा, मुद्दाच येत नाही. बरोबर. हम्म.
म्हणजे त्या ह्या सहा न्यायाधीशांशी ते कोणत्या असहमतीचे व्यक्त केलेली आहे.
असहमती व्यक्त करतात. हम्म, हम्म.
म्हणजे तीन न्यायाधीशांनी सांगित सांगितलेला जो मुद्दा आहे त्याच्यामध्ये स्पष्ट आहे की ते कुठेही क्रिमिलेअरबद्दल बोलत नाहीत.
हम्म, हम्म.
मग क्रिमिलेअरबद्दल पहिल्यांदा कोण बोलतं तर जस्टिस भूषण गवई. भूषण गवई असं म्हणतात की अनुसूचित जातीमधील ज्या जातींना आतापर्यंत फायदे भेटलेले आहेत त्या जातीमधील त्या लोकांना क्रिमिलेअर लावून आपण आता बाजूला काढलं पाहिजे. आता जाती बाजूला काढताना वर्ग काढला पाहिजे.
हम्म. हम्म.
ह्याच्यामधले दोन चार प्रमुख
म्हणजे जी जे ओबीसीसाठी क्रायटेरिया वापरला जातो.
अगदी ओबीसीचा क्रायटेरिया वापरला तो, त्याच्यामध्ये पुन्हा एक सांगतो की त्यांनी सांगितलं की ओबीसीचा क्रायटेरिया इथे लागू होणार, तुम्हाला नवीन क्रायटेरिया निर्माण करावा लागेल असं निवाड्यात ते म्हणतात.
हम्म.
म्हणून तो लागेल की नाही हा एक पुन्हा साशंक आहे.
बरं. हम्म.
परंतु पुढचा भाग असा आहे की ते असं म्हणतात की तुम्ही त्यांना बाजूला काढा. आता ह्याच्यामधले आक्षेपाचे मुद्दे असे आहेत आणि जे बेला त्रिवेदींनी पण त्यांच्या ह्याच्यात म्हटलेलं आहे, ते असं म्हणतात की क्रिमिलेअरचा क्रायटेरिया हा एस सी आणि एस टीला लागू होत नाही असं इंदिरा साहनीमध्ये नऊ न्यायाधीशांच्या खंडपीठाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
हम्म, हम्म.
ते असं म्हणाले की हा जो निवाडा आहे हा फक्त ओबीसी पुरता आहे, एस सी एस टीला लागू होणार नाही. आणि जेव्हा असं म्हटलं असताना तुम्हाला तो पुन्हा चर्चेला घेता येणार नाही. आताही देवेंद्र सिंगचा आताही देवेंद्र सिंगचा निर्णय हा सात न्यायाधीशांचा आहे, म्हणून तुम्हाला तो प्रश्न खरं म्हणजे घेताच आला नसता. बरं, कारण काय सांगितलं की काही लोकांनी प्रगती केलेली आहे आणि त्यांनी प्रगती केल्यामुळे आता त्यांना तुम्ही बाजूला काढा आणि बाकीच्यांना दिलं पाहिजे. हे वरकरणी बोलायला फार सोपं आहे. मुद्दा असा आहे की ह्याचा तुमच्याकडे काही सांख्यिकी आकडेवारी आहे का, ह्याच्याकडे कोणता एम्पेरिकल डेटा आहे का?
हम्म, हम्म.
म्हणजे कोर्टाने असं सांगितलं की तुम्ही वर्गीकरण करत असताना तुम्हाला एम्पेरिकल डेटा पाहिजे, तुम्ही क्रिमिलेअर देत असताना डेटा पाहिजे, पण क्रिमिलेअर दिलं पाहिजे हा निर्णय देत असताना त्यांच्याकडे कोणताच एम्पेरिकल डेटा नव्हता.
हम्म.
त्याच्यामधला तार्किक मुद्दा जो असा आहे तो की क्रिमिलेअरचा मुळात मुद्दाच जास्त आक्षेपार्ह आहे, कारण की जस्टिस जीवन रेड्डी यांनी इंदिरा साहनीच्या निर्णयामध्ये असं स्पष्टपणे सांगितलं होतं की क्रिमिलेअर म्हणजे नेमकं काय की ज्यांची शिक्षणाने आणि आर्थिक दृष्टीने प्रगती होती त्यांची सामाजिक प्रगती झाली असं आपण समजावं.
हम्म, हम्म.
म्हणजे ही मीन्स टेस्ट. आणि ज्यांची सामाजिक प्रगती झाली त्यांना आता फायदा मिळता कामा नये. आता मुद्दा असा आहे की अनुसूचित जाती आणि अनुसूचित जातींची शिक्षणाने आणि आर्थिक प्रगती झाली म्हणजे त्यांची सामाजिक प्रगती होते असा निष्कर्ष काढणं फार चुकीचं होणार आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे ज्या देशामध्ये राष्ट्रपतींनी पण सुद्धा मंदिरात गेल्यानंतर तिथे त्यांना मंजाव करण्यात येतो किंवा बाबू जगजीवन रामांनी अनेक वर्ष सांगितले की माझ्यासोबत कशी अस्पृश्यता पाळली जाते, किंवा आत्ताच मागच्या इलेक्शनमध्ये आपण पाहिलं की जेव्हा उत्तर प्रदेशची समाजवादी पार्टीचे यादव एका मंदिरात गेले, तिथे गो तिथे ते मंदिर साफ करण्यात आलं, त्यांचं ते त्यांचा रेसिडेन्स साफ करण्यात आला, धुण्यात आलं, गोमूत्र टाकण्यात आलं.
हम्म.
तिथे सामाजिक ग्रोथ या हिंदू समाजामध्ये अपलिफ्टमेंट कसं होते?
हम्म.
आणि म्हणून क्रिमिलेअरचा जो पॅरामीटर पहिले प्रॉब्लेमॅटिक आहे. दुसरा तो तुम्ही S C S T L लावताय, त्याचा टेक्निकल प्रॉब्लेम असा आहे की इंदिरा साहनी नाही म्हटलं आणि तुम्ही हो म्हणताय, म्हणजे नऊ न्यायाधीशाच्या खंडपीठाने नाही म्हटलं आणि तुम्ही म्हणताय की दिलं पाहिजे.
हम्म.
बरं, ते कसं दिलं पाहिजे? तर तुम्ही म्हणताय की तुम्हाला ह्याच्यामधले काही लोक काढले पाहिजेत, ते काढण्याचा क्रायटेरिया काय तर तो तुम्ही नंतर ठरवला पाहिजे. म्हणजे कशाबद्दल स्पष्टता नाही आहे. म्हणजे आता जो आता सेटल्ड लॉ आहे तो तुम्ही अनसेटल करण्याचा प्रयत्न करताय. ह्याच्यामधला आता मुद्दा असा आहे की जस्टिस भूषण गवई, जस्टिस विक्रमनाथ आणि जस्टिस शर्मा हे तिघं म्हणतात एस सीमध्ये शेड्यूल कास्टमध्ये क्रिमिनल लागलं पाहिजे. जस्टिस चंद्रचूड, जस्टिस मिश्रा आणि जस्टिस बेला त्रिवेदी हे त्याच्याबद्दल एक अवाक्षर बोलत नाहीत.
हम्म.
जस्टिस पंकज मित्तल एक नवीनच मुद्दा मांडतात. ते असं म्हणतात की ज्या परिवारामधील पहिल्या पिढीला आरक्षणाचा फायदा भेटला आहे त्या परीक्षेवर दुसऱ्या पिढीला भेटू नये.
हम्म.
म्हणजे हा क्रिमिनलच्या मुद्द्याशी काही निगडीत नाही आहे.
हम्म.
म्हणजे उदाहरण असं सांगूया की एखाद्या परिवारामध्ये समजा आरक्षणामुळे क्लास थ्रीची नोकरी भेटली तर पुढच्या त्या पिढीला भेटणार नाही.
हम्म.
पण क्लास थ्रीची नोकरी भेटल्यामुळे तो क्रिमिनल होतो का? तर नाही.
हम्म.
म्हणजे
म्हणजे त्याची सामाजिक आणि आर्थिक प्रगती झाली आहे का याचा काहीच विचार न करता म्हणतात की हम्म.
नाही होणार, काहीच नाही. एकदा आरक्षण भेटलं की झालं. बरं, आरक्षण कोणचं? तुम्ही आताही असा विचार करता की फक्त नोकरीचं आरक्षण आहे, शिक्षणाचं आरक्षण असतं आणि आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या अफर्मेटिव्ह ॲक्शनच्या पॉलिसीज असतात, त्याच्याबद्दल काय बोलताय तुम्ही?
हम्म.
म्हणजे फक्त नोकरीपुरतं आहे का आपलं? नाही. उद्या शिक्षणामध्ये काय करणार तुम्ही? एका पिढीने जर का घेतलं पुढच्या पिढीला काय नको मग?
हम्म.
म्हणजे मुद्दा सांगण्याचा असा आहे की पंकज मित्तल हे मुळात क्रिमिनलबद्दल बोलत नाही, काय ते वेगळंच बोलतात ते.
हम्म, हम्म.
मग आता निवाडा कसा आहे, तीन लोक क्रिमिनलबद्दल बोलत नाहीत, तीन लोक क्रिमिनल दिलं पाहिजे म्हणतात, एक व्यक्ती तिसरं काहीतरी सांगतोय. म्हणजे हा सुप्रीम कोर्टचा निवाडा जो आहे तो बंधनकारक कुठल्या प्रमाणामध्ये आहे, त्याचा रेशो काय आहे, हां?
हम्म. कसं ठरवणार? हा रेशो काय?
आणि इथे हा मोठी पेच निर्माण होते, इथे ही पेच निर्माण होते. तर अशा प्रकारे हा सगळा जो निवाडा आलेला आहे तो तुम्हाला संक्षिप्तमध्ये सांगितला की ह्याच्यामध्ये एक वर्गीकरण करता येईल ह्याच्याबद्दलच आहे, दुसरा क्रिमिलेअर तुम्हाला करता येईल ह्याच्याबद्दलच आहे, आणि तिथून जो वाद सुरू झालेला आहे.
ह्याच्यामध्ये आता थोडासा मला एक पुढे हे घेऊन जायचं आहे की सध्याची एक आरक्षण व्यवस्था आहे आणि या आरक्षण व्यवस्थेवर या निकालाचा नेमका काय आणि कसा परिणाम होईल?
आता कसं आहे की ओबीसीमध्ये वर्गीकरण पहिल्यापासून आहे.
म्हणजे क्रिमी लेअर आणि असेल वर्गीकरण.
क्लेम नाही, वर्गीकरण पण आहे ना. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं तर सत्तावीस टक्के जो ओबीसी आहे हां, तर महाराष्ट्रामधलं आपण एन टी आणि डी एन टीसाठी वेगळं वर्ग करत असतो.
हम्म. हम्म.
तो वर्गीकरण ओबीसीमध्ये आहे आणि ते मा आणि इंदिरा सरांनी मान्य केले. क्रिमिलेअर पण आहे. आता मुद्दा असा की तो तुम्ही एस सी आणि एस टीसाठी टाकलेला आहे. एस सी आणि एस टीसाठी टाकत असताना आक्षेप काय आहे? आक्षेप हा आहे की तुम्हाला हे करण्याचा अधिकार संविधानामध्ये नाही आहे.
हम्म.
हा कॉन्स्टिट्युशनल क्लास आहे आणि तो एक वर्ग काय आहे, कारण की बाकी पूर्ण समाज त्यांच्यासोबत अस्पृश्यता पाळत होतो. हा एक क्रायटेरिया त्यांच्यासाठी एक करण्याचा, त्याच्यामध्ये वर्गीकरण करणं हा प्रॉब्लेमॅटिक का मुद्दा आहे. त्याचं कारण असं आहे की तसं जर बघितलं तर प्रत्येक हिंदू समाजात प्रत्येक जात ही दुसऱ्यापेक्षा श्रेष्ठ किंवा कनिष्ठ अशी स्वतःला समजत असते आणि म्हणून तो क्रायटेरिया लावून तुम्ही त्यांच्यामध्ये विभाजन करू शकत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यासाठी एक ऑब्जेक्टिव्ह क्रायटेरिया असला पाहिजे, नाहीतर मग कोणची जात कोणाला हीन मानते त्याच्यावरतून वर्गीकरण करणं तो क्रायटेरियाच मुळात चुकीचा होऊन जातो. आणि म्हणून इथे जो जो प्रश्न निर्माण होतो तो प्रश्न आहे, हे वर्गीकरण केल्यानंतर आरक्षणाचं वाटप होणार कसं आहे?
हम्म. हम्म.
म्हणजे एक असं करूया की समजा विद्यापीठामध्ये जागा निघाल्या आणि त्या जागा निघाल्यानंतर आता दहा जागा अनुसूचित जातीला आल्या, तर त्याचं तुम्ही वर्गीकरण कसं करणार?
हम्म.
तर ज्या जातींना पहिल्यापासून प्रतिनिधित्व नाही त्यांना तुम्ही प्रतिनिधित्व देणार.
हम्म. पण समजा आता त्याच्यात, हां, मला एक त्याच्यात थोडासा असा एक मुद्दा विचारायचा आहे, तो असा आहे की समजा एका घरामध्ये आरक्षण मिळालेलं आहे पूर्वी, तर आपण तुम्ही आपण आपण त्या पूर्ण जातीलाच असं म्हणू की यांना आरक्षणाचा फायदा मिळालेला आहे.
असं
पण त्याच्यातल्या जर एखाद्या घराला कधीच आरक्षणाचा फायदा मिळाला नसेल, मग त्यांना आपण कसं टाकणार कुठल्या कॅटेगरी?
मुळातच आपण घर नाही पकडायचं तर जात त्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना एम्पिरिकल डाटा निर्माण करायला पाहिजे की कोणत्या जातीचं प्रतिनिधित्व किती आहे.
हम्म.
म्हणजे जे आता मराठा आरक्षणाबद्दल आहे ना की तुम्ही किती मराठा मराठा समाजाचं प्रतिनिधित्व हे शासन प्रशासनामध्ये आहे ही आकडेवारी मागत आहे कोर्ट.
हम्म. हम्म.
तसंच उद्या तुम्ही कोणचंही वर्गीकरण केलं तर कोर्ट का म्हणेल की तुम्ही का सांगितलं की अनुसूचित जातीमध्ये समजा एखाद्या राज्यामध्ये एकोणसाठ जाती आहेत तर अ ब क ड केलं तुम्ही तर अ मध्ये जे टाकलेले आहेत ते कोणत्या आधारावर टाकलेले आहेत त्याचा एक एम्पिरिकल डाटा, हां, अनुभवजन्य तुमच्याकडे स्टॅटिस्टिक्स असल्या पाहिजे.
हम्म. हम्म.
तो डाटा तुम्हाला घेतल्यानंतर म्हणजे हे करण्यास वेळ लागेल. आपण म्हणूया की सगळं झालंय, त्याचा म्हणजे डेटा तयार आहे, तुम्ही वर्गीकरण केले, सगळं बरोबर आहे असं मी मानून चालतोय.
म्हणजे डेटा तयार आहे तुमच्याकडे. हां. हम्म.
मी तुम्ही त्याचं इम्प्लिमेंटेशनचा मुद्दा तुम्हाला सांगतो कसं होणार आहे. समजा दहा जागा निघाल्या आणि दहा जागांपैकी तुम्ही असं म्हणता की चार जागा हा अ वर्गाला, चार जागा ब वर्गाला असे तुम्ही वा वाटप केलेले आहे.
हम्म.
अ वर्गामध्ये ज्या चार जागा पाच जाती आहेत त्याच्यामध्ये कोणीच क्वालिफाईड भेटलं नाही तर त्या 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 जागेचं करायचं काय?
हम्म. हम्म.
तर तुम्हाला एक पर्याय आहे की ते ब ला क ला ड ला द्या.
हं.
<clears throat> जर का तसं दिलं तर मग अ वर्गाला प्रतिनिधित्व भेटणार नाही. आणि तुम्ही दुसरं असं हे केलं की नाही आम्ही पुढच्या वर्षी त्याला कॅरी फॉरवर्ड करूत, पुढच्या वर्षी ॲड करूत, आणि तसं झालं तर अनुसूचित जातीची जागा ही भरलीच जाणार नाही, बरोबर ना.
हं. हं, हं.
आणि मग राज्यघटना काय म्हणते की त्यांना लोकसंख्येप्रमाणे महाराष्ट्रात तेरा टक्के कुठे पंचवीस टक्के असेल, हं त्यांना प्रतिनिधित्व भेटलं पाहिजे.
हं, हं.
तर तुम्ही ह्या नियमाप्रमाणे तो अनुसूचित जातीचा आहे, त्याच्याकडे क्वालिफिकेशन आहे, त्याच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे, व्हॅलिडिटी आहे, परंतु त्या प्रवर्गात बसत नाही म्हणून त्याला भेटणार नाही.
बाहेर काढणार.
म्हणजे कॅन्डिडेट अवेलेबल आहे परंतु ह्या प्रवर्गाचा नाही म्हणून तुम्ही देणार नाही. म्हणजे दोन्हीकडून तुम्हाला प्रॉब्लेम येणार आहे.
बरोबर.
आणि म्हणून ह्याच्या इम्प्लिमेंटेशनचा मुद्दा हा पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात पुढे येणार आहे. हा प्रश्न मोठा आहे, तो कसा सोडवणार आहोत हा हा दिसत नाही.
हां, हे
आणि मुद्दा काय होतो माहिती आहे का की बाकीच्या ओबीसी समाजापेक्षा अनुसूचित जातीचा जे आहे ते प्रतिनिधित्व ऐतिहासिक कारणामुळे खूप मोठ्या प्रमाणात कमी आहे.
हं, हं.
त्यांच्यामध्ये असं वर्गीकरण केल्यामुळे त्यांना जो आहे पुन्हा संघर्षासाठी जास्त वेळ लागेल.
हं, हं.
म्हणजे ओबीसी समाजामध्ये आपण असं बघितलंय की अगदी नरेंद्र मोदींचा समाज पण ओबीसीमध्ये येतो, पटेलही आता ओबीसीमध्ये येण्याचा प्रयत्न करतोय, मागणी करतोय, किंवा बाकीच्या ज्या मातब्बर संख्येने मोठ्या जाती आहेत त्या पण येतात, आणि म्हणून मध्यम शेतकरी जाती ज्या आहेत त्या पण येतात.
हं. मागणी करतायत. हां. हं. म्हणजे मध्यम शेतकरी जाती ज्यांना आपण हां.
म्हणून त्या लोकांचा तसा प्रतिनिधित्व करण्यासाठी लोकसंख्येच्या हिशोबाने पण चांगलं असतं, राजकारणामध्ये त्यांचा प्रभाव असतो.
हं. हं.
अनुसूचित जाती देशभरामध्ये दुबळ्या आहेत आणि त्याच्यामध्ये वर्गीकरण केल्यानंतर त्यांच्यामध्ये एक फूट निर्माण होईल. झालंय असं की अनुसूचित जातीचा वर्ग करून मुळातच बाबासाहेबांनी ह्या पूर्ण जातींचा एक वर्ग करण्याचा प्रयत्न केला होता.
हं, हं.
ह्या निवाड्यामुळे त्या वर्गाचा पुन्हा आता जातींमध्ये विभागल्या जाण्याचा भीती आहे, धोका आहे.
धोका आहे म्हणजे. मला तुम्हाला हा हाच आता प्रश्न घेऊन पुढे जायचं आहे. ते असं विचारायचं आहे की या निकालाला वेगवेगळ्या लोकांनी कसा प्रतिसाद दिलाय, म्हणजे सत्ताधारी राजकीय पक्षांनी कसा दिला, विरोधकांनी कसा दिला, आणि ज्यांना आता ह्या आरक्षणाचा लाभ मिळतोय अशा जातसमूहांचं याबद्दलचं काय मत आहे?
ह्याच्यामध्ये असं बघूया की सर्वात पहिल्यांदा मला वाटतं आंध्र प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ते आम्ही वर्गीकरण करायला तयार आहोत.
हं.
तसंच आंध्रामध्ये पहिलेच मादिगा समाजाची मागणीच होती की आम्हाला वर्गीकरण पाहिजे, कारण की आम्हाला सत्तेमध्ये किंवा प्रशासनामध्ये बरोबर हिस्सेदारी नाही आहे.
हं. हं.
महाराष्ट्रामध्ये पण वर्गीकरणाबद्दल हां बौद्धोत्तर समाजामध्ये अनेकांची अशी मागणी होती की वर्गीकरण झालं पाहिजे अनुसूचित जातीमधला.
हं. हं.
आणि सत्ताधारी वर्गांमधला जो भाग बघितला तर मतदानाच्या ह्याच्यामधून त्यांनी सर्वांना आश्वासन दिले की वर्गीकरण करू, परंतु मायावती, चंद्रशेखर आझाद,
हं.
चिराग पासवान ह्यांनी त्याला विरोध केलेला आहे विरोध केलेला आहे.
यांनी विरोध केला आहे.
आणि ते विरोध करण्यासाठी म्हणजे प्र माझ्या माहितीप्रमाणे प्रकाश आंबेडकरांनी क्रिमिलेयरला विरोध केला आहे. वर्गीकरणाबद्दल ते बोलले नाहीत किंवा बोलले असतील तर माझ्या वाचनात नाही आहे, परंतु जे प्रमुख दलित पुढारी आहेत त्यांनी त्याला विरोध केला आहे.
हम्म.
विरोध करण्यामागचा मोठा एक भाग असा तो पण होता की ह्या हिशोबाने वर्गीकरणामुळे सत्ताधारी पक्ष अनुसूचित जाती वर्गातील एका जातीला ह्याचं आश्वासन देऊन हे सत्ताधारी कास्ट हिंदूस हे आपल्या बाजूने घेतील आणि ह्याच्यामधून दलित राजकारण वीक होईल, दलित राजकारण वीक होईल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कारण की पुन्हा तुम्ही वर्गाच्या जातीमध्ये विभागले जाता, तुम्ही जे वर्ग आहात ते जाती होईल.
विभागणी
शेड्यूल कास्टचं फेडरेशन होतं एकदा, तर तुम्ही पुन्हा शेड्यूल कास्टचं फेडरेशन तुम्ही एक जातींमध्ये विभागले जाल.
बरोबर.
जातीचं राजकारण करणं वेगळं आणि जातीसाठीचं राजकारण करणं वेगळं, हे जातीसाठीचं राजकारण होईल, तर त्याचा तो भाग झाला.
करणं वेगळं.
परंतु क्रिमिलेयरबद्दल पूर्ण देशभरामध्ये सगळ्याच अनुसूचित जातींमध्ये आक्रोश आहे. म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं की क्रिमिलेयरचा जो क्रायटेरिया टाकलेला आहे तो कोणत्याही गरीब दलितासाठी नाही आहे.
हम्म, हम्म. हम्म.
मुळातच काही दलितांना काही काळासाठी सत्तेपासून दूर कसं ठेवता येईल ह्याचा त्याच्यामधून साध्य होण्याची शक्यता आहे.
हम्म, हम्म.
जसं तुम्ही तुम्हाला सांगितलं की तुम्ही कॅरी फॉरवर्ड कराल तर पुढच्या दहा बारा वर्षामध्ये त्या जागा भरल्या जाणार नाहीत समजा, तर काही पोरं एजबार होतील, काही लोक होणार नाही, काही क्वालिफाईड होतील आणि तोपर्यंत तुमचं खाजगीकरण झालं तर आम्ही करणार काय तुमचं, हां, जागाच जातील तर करणार काय?
हम्म, हम्म. करणार काय, जागाच जातील सगळ्या. हम्म.
म्हणजे आज आहे त्याच्यामध्ये तुम्ही काय घेत नाही. तर क्रिमिलेअर आणि वर्गीकरण ह्याच्या संमिश्र प्रतिक्रिया येत आहेत. म्हणजे मादिगा समाजाने त्याचं स्वातंत्र्य त्याचं स्वागत केलेलं आहे, परंतु बहुतांशी ज्या जाती आहेत की ज्या पुढारपण करतात अनुसूचित वर्गाचा त्यांनी त्याचा विरोध केलेला आहे.
हम्म, हम्म.
सत्ताधारी वर्गाने काँग्रेसने त्याच्याबद्दल शांत काहीच बोलले नाहीत, त्याच्याबद्दल काय बोलत नाहीत, क्रिमिलेअरबद्दल बोललेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे खरगेंनी त्याच्यावरती बोललं पाहिजे होतं असं आमची अपेक्षा आहे, परंतु खरगे सुद्धा त्याच्याबद्दल काही बोलले नाहीत.
हम्म. बोलत नाही.
तर सगळं जरासा काय म्हणतात एक फारच अलर्ट पवित्रा घेत आहेत.
आता म्हणजे आता खूप जणांचा जर त्याला विरोध असेल तर मग साहजिकच त्याला आव्हान देण्याचे प्रयत्न सुरू झाले असतील, तर तुमची माहिती काय, म्हणजे काय आव्हान देण्याचा प्रयत्न?
मला वाटतं दिशा वाडीकर ह्या ज्या वकील आहेत त्यांनी एक आव्हान रिव्ह्यू याचिका कोर्टामध्ये दाखल केलेली आहे.
हम्म. हम्म.
अनेक लोकांचे माझे जे बोलणं झालेले आहेत तर ते रिव्ह्यू याचिका दाखल करतायत आणि त्याची कॉन्स्टिट्युशनॅलिटी पुन्हा एकदा चॅलेंज करत आहेत.
हम्म. हम्म.
मी सांगितलेल्या मुद्द्यांपैकी बऱ्याचशे जे मुद्दे आहेत ते की क्रिमिलेअरचा मुद्दा तुम्हाला घेता येईल का जेव्हा इंदिरा साहनी नाही म्हटलेलं आहे, वर्गीकरण करता येईल का जेव्हा त्याच्यामध्ये करण्याची तुम्हाला मुभा नाही आहे, आणखीन म्हणून पुन्हा एकदा ह्या प्रश्नाकडे नव्याने बघण्यात यावं ह्याच्याबद्दलचा एक रिव्ह्यू याचिका तिथे आलेली आहे. मला असंही वाचण्यामध्ये आलेलं आहे की अनुसूचित जातीचे खासदार हे पंतप्रधान नरेंद्र मोदींना भेटले आणि ते म्हणाले की आम्ही ह्याच्याबद्दल पुढे काय जाणार नाही आहोत, बहुधा क्रिमिलेअरबद्दल जाणार नाही आहोत असं ते बोललेत.
हम्म. जाणार नाही आहोत.
हां, आम्ही काय करणार नाही.
हम्म.
पण हे तसं त्यांचं ओरल आश्वासन आहे. बहुधा असंही होऊ शकतं की उद्या घटना दुरुस्ती पण ह्या निमित्ताने येऊ शकते जर का ह्याचा प्रेशर वाढत गेला तर.
हम्म.
आणि क्रिमिनलचा मुद्दा तरी पहिल्यांदा ते निकाली काढतील की अनुसूचित जातीमध्ये क्रिमिनल नाही. तुम्हाला उदाहरण द्यायचं ते असं की इंदिरा साहनीमध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितलं की तुम्ही आरक्षण देऊ शकता परंतु प्रमोशनमध्ये आरक्षण देता येणार नाही.
हम्म.
त्याच्यानंतर घटना दुरुस्ती संसदेने स्वतःहून केली आणि सांगितलं की अनुसूचित जाती आणि अनुसूचित जातीला प्रमोशनमध्ये सुद्धा आरक्षण देता येईल आणि तशी ती घटनादुरुस्ती आली.
हम्म.
इंदिरा साहनीचा निर्णय जो आहे तो उ उलटून टाकला घटनादुरुस्तीने. तर असंही होऊ शकतं की येणाऱ्या काळामध्ये जर का आंदोलनाचा प्रभाव वाढला, जर का दलित मतं हे फुटत असं लक्षात आलं हं तर कमीत कमी क्रिमिनलबद्दल तरी घटनादुरुस्ती येण्याची शक्यता आहे.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
वर्गीकरणाचा मुद्दा हा त्यांना किती फायद्याचा पडतो त्याच्यावरती आहे.
म्हणजे मग म्हणजे भविष्यात ह्या सगळ्यामुळे खूप परिणाम होतील आणि पेच पण निर्माण होतील असं वाटतंय.
पेच तर निर्माण होणार आहे भविष्यामध्ये.
हम्म, हम्म.
ह्या सगळ्या गोष्टीचा पेच म्हणजे होणार असं आहे बघा की तुम्हाला इम्प्लिमेंटेशनचे प्रॉब्लेम सांगतो की उद्या तुम्ही वर्गीकरण केलं तर कोणत्या क्रायटेरियावर केलं ह्याचं ज्युडिशियल रिव्ह्यू होऊ शकतो, न्यायालयीन पुनरावलोकन होऊ शकतं.
हम्म. हम्म.
तर का तसं झालं की ते प्रकरण पुन्हा तिथे अडकून पडलं, अडकलं.
हा, न्यायालयात जाऊन अडकून पडू शकतो.
एकदा ते झाल्यानंतर पुन्हा बाहेर पडलं तर पुन्हा तुम्ही जर का हे वर्गीकरण बरोबर जर झालं असेल तर कॅरी फॉरवर्ड सीट्स केल्या नाहीत, पुढे टाकलं नाही, पुन्हा ते न्यायालयात जाईल, पुन्हा अडकून पडेल.
हम्म.
मला भीती अशी आहे की ह्या निवाड्यानंतर आरक्षणाची अंमलबजावणीच होणार नाही.
हा, एकूण आरक्षणाची अंमलबजावणी
अंमलबजावणीमध्येच ह्याच्यामध्ये हे होईल. आणखी मग ज्या प्रकारे आपण बघतो की अनेक वर्षापासून महाराष्ट्रामध्ये जागा भरल्या जात नाही, कारण की मुख्य मुद्दा असा असतो एस सी बी सी कधी येतं आणि कधी येत जातं, कोर्टामध्ये येतं आणि कोर्टामध्ये जातं, न्याय न्यायालयातून बनतं किंवा जातं.
हम्म, हम्म.
आणि म्हणून तुम्ही बघा जागा भरल्याच गेल्या नाहीत. तसं आता एस सीच्या ह्याच्यामधूनही, कारण की फक्त एस सीचं भरणं भरावं लागणार नाही आहे, तुम्हाला जर का रोस्टर बदलला तर सगळ्यांचा बदलणार आहे आणि ह्याच्या पुढे पुन्हा जागा भरण्यासाठीचा इम्प्लिमेंटेशनचा मुद्दा इथून इथे येऊ शकतो.
सगळ्यांचं बरोबर.
तुम्ही जितके नवीन, एक तर काय होतं माहिती का की न्यायालय जे बोलतं ना तर ते फारच काय म्हणतात लेजिस्लेटिव्ह भाषेमध्ये काटेकोरपणे बोलत नाही, ते ओपिनियन म्हणून बोलत राहतात आणि म्हणून त्याचे अनेक अर्थ निघतात आणि अनेक अर्थ निघाले की त्याचं स्पष्टीकरण मागायचं पुन्हा न्यायालयाकडे जावं लागतं आणि मग त्याचे इम्प्लिमेंटेशनचे खूप परिणाम दुष्परिणाम होतात.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. होत राहत. आता मी एका शेवटच्या प्रश्नाकडे येतो की ह्या सगळ्या म्हणजे तुम्ही आता जे काही विश्लेषण केलेलं आहे आणि विवेचन केलेलं आहे तर ते आणि तुम्ही जे पहिल्यांदा सांगितलं होतं तर तसं पाहता हा निर्णय घटनाबाह्य आहे का? कारण खूप जण लोक म्हणतायत तसं. आणि मग जर घटनाबाह्य असेल, कारण नऊ बेंच आणि सात सातचं बेंच ह्याच्यामध्ये फरक आहे, तर मग भविष्यामध्ये घटनात्मक पेचच निर्माण होईल असं वाटतं का?
ह्याच्यानंतर जे कोणता मुद्दा येईल ना आरक्षणाबद्दलचा, तो कोर्टामध्ये ह्याच मुद्द्यावर सांग सांगण्यात येईल की इंदिरा साहनी हा नऊ बेंचेसचा होता, देवेंद्र सिंग सात बेंचचा होता. देवेंद्र सिंगचं जजमेंट आहे ते कायद्याच्या भाषेत म्हणतात जजमेंट पर इन्क्युरियम.
हम्म.
पर इन्क्युरियमचा अर्थ असा आहे, the judgement which has not followed the earlier law, settled law. म्हणजे मुद्दा असा आहे की नऊ बेंचचा निर्णय उलटून पाडण्यासाठी अकरा बेंचच असला पाहिजे, सात बेंचने करता कामा नये.
हम्म.
पण पुढचा कोणताही मुद्दा सुप्रीम कोर्टात गेला तर तो कोर्टामध्ये असं म्हणतील की तुम्ही आता अकरा बेंचचा तुम्ही खंडपीठ तयार करा आणि ह्याचं बरे स्पष्टीकरण द्या, नाही तर इंदिरा साहनीचा मुद्दा जो आहे तो असं स्पष्ट सांगतो की उपवर्गीकरण करता येणार नाही, क्रिमिनल देता येणार नाही आणि म्हणून ह्या निर्णयामुळे, ह्या निवाड्यामुळे संविधानिक पेच निर्माण झालेला आहे. आणि पुन्हा ई व्ही चिन्नया मध्ये स्पष्ट सांगितलं होतं की जी सूची राष्ट्रपतींनी शेड्यूल कास्ट ऑर्डरमध्ये केलेली आहे त्याच्यामध्ये बदल करण्याचा अधिकार कोणालाही नाही आहे. तो अधिकार फक्त पार्लमेंटला कायदा बनवूनच करता येतो. जर का तुम्ही असं स सांगितलं की राज्य शासन त्याच्यामध्ये उपवर्गीकरण क क- करू शकते, ह्याचा अर्थ असा आहे की you can tinker with the list which is provided by the by the president आणि त्याच्यामध्ये बदल राज्य सरकार करत आहे आणि त्यांना तो करण्याचा अधिकार नाही आहे. या मुद्द्यावरती पुन्हा एकदा स्पष्टीकरण मागण्यासाठी लोक पुन्हा सुप्रीम कोर्टात जातील आणि हा मुद्दा तसाच पेंडिंग राहील.
त्यामुळे असं लक्षात येतं आहे की घटनात्मक पेच निर्माण होणारच आहे आणि न्यायालयीन लढाई पुन्हा सुरू होईल आणि ती प्रदीर्घ काळासाठी असेल. या सगळ्यामध्ये खाजगीकरणाचं एक मोठं आव्हान आहे. त्याच्यामध्ये जागाच किती राहणार आहे हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्यामुळे ह्या लढाया कायदेशीरदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आणि रस्त्यावरच्या लढायाही सुरूच राहतील असं आत्ता तरी दिसतंय. आता या विषयावर आपण नवसागरे सरांशी वेळोवेळी बोलणार आहे, भविष्यातही बोलत राहू. तूर्तास धन्यवाद.
नमस्कार.